हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? आज ना आम्हाला शेतात जायचं आहे, त्याच्यामुळे मी आज उठले 10:15 वाजता. आणि हे आहे माझ्या भाची. नाव काय बाबा तुझं?
पिऊ.
निक नेम आहे पिऊ. आणि स्कूलमध्ये काय नाव आहे?
अर्णवी.
हां, आणि अर्धा बघा दात पडलाय. आणि ना आता बकेट बाबू, बकेट. आणि ती दरवाजा लाव ना बाबू गॅलरीतला. तिकडं आता राणी आमची दरवाजा लावा गेले, कारण ना पोरं इथं घरामध्ये जातात. आणि आज आम्ही शेतात जाणार आहोत म्हणून आम्ही आज कपडे सुकायला आले होते, सुकायला टाकले. आणि थोडेफार नाही ते घरामध्ये खूप पसारा झाला, पण मला उद्या तर जायचं आहे. आणि आता पूर्ण ना आवरावर करायची. चल राणी, इकडं आली माझी राणी. आणि घरामध्ये बघा यांचे टेंट हाऊस आणतात. तिथं आज मी गोदडी घातले. हे दोघांचे दोन टेंट हाऊस आहेत, खूप छान आहेत टेंट हाऊस पण. असा आहे आमच्या टमोदाचा टेंट हाऊस. तिकडे आहे वहिनीची रूम. बाबू रूम माझ्या बाथरूमात ठेवले ना. लाईटी बंद करून या पिल्या, लवकर या राणी. राणी ना बाथरूमात जायला घाबरते म्हणून अशी करते. आणि आता येते. हो का, आली आता राणी. आता आम्ही चाललो खाली. आणि इकडं ह्यांचा हा काय दोघं, हा का हे लय आगाव पोरगे. आणि हा हे म्हणते की वरती चला वरती. काय तुला आगाव आहेस ना?
नंतर बघा मी वरतून खाली आले आणि इथं ना माझा भाऊ असं बसला होता. आणि ना माझी भाची भाची त्याला सांगत होती की पप्पा तू तुमचा व्हिडिओ काढते. आणि इकडे बघा भाऊ ना खूप लाजतो आणि त्याला हे खूप सिरियल आवडते. आम्ही सर्वजण ह्या सिरियलचे फॅन झालो. ह्या सिरियलचं नाव आहे घुमे किसी के प्यार में. ही सिरियल वगैरे बघितली आणि आम्हाला शेतात आज जायचं होतं. आम्ही ना असे सगळेजण खूप दिवसापासून जायचा विचार करत होतो, पण काय शेतात जायला जमतच नव्हतं. असं तरी आज त्याला मुहूर्त निघाला, म्हणलं आज जाऊया. आणि आज आम्ही सर्वजण रिक्षामध्ये बसून चाललो, कारण रिक्षामध्ये पण जागा पुरत नव्हती. कसं बसं ॲडजस्ट केलं, कारण मुलांना पण टाईमपास चांगला होऊन जातो. आणि मुलांना, शहरातल्या मुलांना गावाकडलं शेत म्हणजे खूप आवडतं. आणि शेतामध्ये खूप काही असतं, खेळायला असतं आणि तसं वातावरण इकडे कधी भेटतच नाही. आणि इकडं आम्ही शेत चाललो. आणि इकडे बघा ना, हा माझ्या भावाचे ना त्याला खूप थंडी वगैरे वाजत होती आणि त्याला ना कानठळी बसले होते, म्हणजे त्याला काहीच ऐकायला असं नकोसं होत होतं. त्याच्यामुळे तो आज पहिल्यांदा आमच्या रिक्षामध्ये बसून आलेला आहे. तो असा कधीच येत नाही, कारण त्याला त्याच्या बाईकवरच यायला आवडतं. आणि इकडे बघा मुलं आहेत म्हणून आम्ही चटई वगैरे काही काही त्यांच्यासाठी. तरी पण माझं ना आज एकच विसरले, कारण आज मी साडी घेऊन आलेच नाही. <clears throat> म्हणजे साडी ह्याच्यासाठी हवी होती की माझे जो छोटा बाबू आहे त्याला ती साडी झोका बांधला तर तो व्यवस्थित छान झोपेल. बरं झालं मी येताना स्टोल घेऊन आले. आणि हे बघा आमची राणी, तिच्या वजना इतकंच ते बाळाला उचलते, तिला बाळ पण उचलत नाही आहे, तरी पण ते घेऊन आले. आणि इथं आम्ही जेवायचा सगळं आमचा डब्बा वगैरे आहे. ही आमची बैलगाडी खूप दिवसापासून आहे आणि लोखंडाची आहे बरं का, आणि खूप छान आहे. आणि इकडे मुलांना गाणे लावले होते म्हणून ते थोडंफार डान्स करत होते आणि एन्जॉय पण करत बसले होते. हा माझा छोटा बाबू डुगू म्हणजे शिवतेज. डुगूला शेतात आणायचं म्हटलं की त्याला काहीच करावं असं वाटत नाही, कारण ह्याचं नाव आम्ही लाडूच ठेवलं होतं. कारण ना माझी मम्मी बोलली याचं नाव लाडू ठेवू नकोस, कारण सगळे लाडूच बोलतील, पण माझा तो लाडूच आहे. त्याला डुगू पण म्हणतात, त्याचा भाऊ त्याला चिकू म्हणतो. तो जन्मल्यापासून शेतामध्ये आजपर्यंत कधीच आला नव्हता. मग त्याला आम्ही शेतामध्ये घेऊन आलो. त्याला एवढं भारी वाटत होतं की तो कधीच आला नव्हता, म्हणून तो सगळीकडे फिरत होता. कारण शहरामध्ये फक्त फरशीच दिसते त्याला, अशी माती वगैरे काही दिसतच नाही. आणि त्याला ती माती वगैरे खूप जास्त आवडायला लागली.
आज ना गाऊन घालून आले, कारण ना आज शेतामध्ये ना मला सोयाबीन भरायचं आहे आणि मी आणि का माझ्या भावाची तब्येत खराब आहे ना, त्याच्यामुळे मीच सोयाबीन भरणार आहे. मी आई वहिनीची तब्येत खराब आहे म्हणून त्यांना पण काय भरू देणार नाहीत, कारण नको त्यांना, कारण ते आत्ता तरी कुठे बरे झाले तर अजून नाही ते पोट दुखल काहीतरी म्हणतात ना, तसं व्हायचं काम आहे. चल राणी, मी आणि राणी चाललात. आणि इकडं आता का कालच्या व्हिडिओत मी हे काही दाखवलंच नव्हतं. खूप छान आहे इकडे. हे आहेत आमच्या इकडे शेतातले पेरूचे झाड.
पेरू घ्यायचं का गं तू दोन तीन चार?
चाललाय चाललंय भारी पेरू आहेत राणी.
घ्यायचे का तोडून?
आई कुठे गेली? चल आई आली राणी. हा इथं पेरू झाड आहे ना, लय भारी पेरू आहेत.
मग मला ना इथे पेरू खायचे होते, कारण ना मी काल आले होते शेतामध्ये, तिथला एकच पेरू घेतला होता. मला वाटलं कसा लागेल माहीत नाही, पण एवढा छान पेरू लागत होता, बापरे! सांगू पण मी तुम्हाला सांगू पण शकत नाही शब्दामध्ये, कारण साखरेपेक्षाही जास्त तो पेरू होता. आणि मी ना खूप असं शोधून शोधून काढत होते. आणि हे आमच्या पोल्ट्रीच्या पाठीमागं पेरूची झाडे लावलेली आहेत. आणि आमच्या शेतामध्ये ना तुम्हाला दाखवते, सगळीकडे असे एक एक फळाचं झाड लावून ठेवलेलं आहे भावानी. आणि इथं ना खूपच जास्त अडचण झाली होती, कारण आता इथे भाऊ पण आजारी आहे, आम्ही पण आलो आहे. आणि इथं बघा मी पेरू 10 पेरू काढले असेल, 10-15, कारण ना मी आणि इथं मी ना म्हणजे खूप अडचण होती, कारण काटाडी पण टाकले, म्हणजे असे थोडंफार तिथे काटाडीचे झाड आले होते, ते अंगाला पण लागत होतं. पण बघा मला किती हाऊस पेरू खाण्याची, म्हणून एवढं मला सगळं इतक्या अडचणीतनं मला पेरू खायला जावं लागलं आणि घेऊन पण आले. तो पेरू मी काढता काढताच खात होते आणि बसल्या बसल्या मी ना इथे पेरू तोडत तोडत मी 2 पेरू कधी खाल्ले मला काही समजलंच नाही. एवढे भारी आणि मस्त लागत होते ना, आई शपथ विचारूच नका. आणि त्यानंतर ना माझी भाची बोलायची, आतू बघ ना पेरू आपले किती छान दिसतात. आणि बाकीचे पेरू ना ते घेऊन गेले होते तिकडे, अर्धे ठेवून आले. आणि इथे बघा माझ्या हातामध्ये पेरू आहेत. आणि आता ना आम्ही तिकडे जाणार आहोत, कारण वहिनीला मुलांना पण आम्ही तिकडेच बसवलेलं आहे. त्यामुळं आता बघा इकडे ना काल आम्ही शेतामध्ये आलो होतो थोडंफार काम करण्यासाठी, त्याचा व्हिडिओ मी उद्या टाकेलच. आणि इकडे बघा माझा भाऊ, कारण आई आज पहिल्यांदा खूप दिवसानंतर आज शेतामध्ये आली, त्याच्यामुळे आई सगळं म्हणजे शेतामध्ये आले ना सगळीकडे फिरून बघत असते. आणि हे लेकरं ना खूप जास्त जाम मस्ती करतात पाण्याच्या डवाजवळ वगैरे सगळीकडे. आणि इकडे बघा ही माझ्या भाऊ आणि वहिनी हे पण मस्त असं गप्पा मारत मारत चालले होते. आणि त्याला पण माझ्या जवळचा पेरू खूपच आवडला, म्हणून तो त्याने पण पेरू घेतला. आणि ह्या बघा आत्याचा मुलगा आहे. आणि इथं आम्ही छान असं जनावरांसाठी सोय केलेली आहे, कारण ना येथे जनावरांसाठी आम्ही असा हौद बांधून ठेवलेला आहे. आणि इथे आम्ही मस्त असे 2 रूमा काढलेल्या आहेत, जनावरांचा गोठा आहे, एवढा मस्त आहे की तो विचारूच नका. मग त्यानंतर ना आता मुलं हे तर काय करतात काय नाही माहीतच नाही आहे, त्यांच्याकडे आमचं काहीच लक्ष नाही आहे. आणि त्याला आम्ही आल्या आल्या ना छान अशी साफसफाई केली, झाडू वगैरे मारला. आणि तर मस्तपैकी, कारण दगडाने वगैरे असं पूर्ण असे दगड दगडं होते, म्हणून आम्ही एका साईडला करून घेतले. आणि तर खूप जास्त सावली होती मला तर शेत. आणि इकडे बघा बाबू पेरू खाते, त्याला एवढं मस्त वाटत होतं. आणि गावाकडे आला ना त्याला एवढं भारी वाटायला लागले, त्याला कुठंच जावं असं वाटायला गेले, म्हणून मला त्याने पहिल्यांदा पेरू आणून दिला. खरं तर ना मुलांची माया आईवर असणारी वेगळीच असते. आईला त्याला कसं समजलं की आईलाच आपल्या पेरू द्यावा, त्यांनी कोणालाही पेरू दिला नाही, त्याने फक्त मलाच पेरू दिला. त्यानंतर आम्ही शेतात कोणत्या कामासाठी आलो आहोत तर तुम्हाला सांगते, आम्ही ह्याच कामासाठी खास आलेलो आहोत. कारण ना आम्हाला आज हे सोयाबीन आमचं एका जागेवर करायचं होतं. आणि इकडे बघा तोपर्यंत पाटे वगैरे काहीच नव्हती आणि त्याच्यामुळे मी आई आम्ही दोघीच असं काम करत होतो. वहिनीला तर काय आमच्या करायचं नव्हतं, कारण ना वहिनीचं पोट खूप दुखेल, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं होतं की काहीच काम करू नका, फक्त त्यांना एन्जॉय करण्यासाठी आम्ही घेऊन आलो होतो. आणि इकडे बघा मुलांची मस्ती, त्यांना पण असं खेळायला भेटावं म्हणून ना खूप मस्ती करत होते. नंतर इकडे आत्याचा मुलगा आणि ते आम्ही कामाला लावलेले दादा आहेत, त्यांना पण कामाला लावलं होतं, कारण त्यांना हजेरी ठरवून दिलेली असते आणि ते एनी टाईम आमच्या कामासाठी कधीही येतात, रात्री कधीही सांगा तुम्ही तरी पण ते येत असतात.
त्यानंतर आम्ही ना इकडे बघा एवढं आम्ही सोयाबीन भरलं. मुलांनी पण खूप आम्हाला जास्त मदत केली आणि या वहिनीला थोडंफार धरलं, पण पोटात दुखायला लागलं. नुसतं उभारलं उभारलं धरलं तरी पोटात दुखायला लागलं, त्याच्यामुळे त्यांना काय आम्ही धरूच दिलं नाही. आणि इकडे आम्ही आधी टपाने वाहत होते आणि नंतर मी खूप जास्त अशी सोयाबीन वाहिली आणि तिथं आमच्या आईनं पोत्याची तोंडं बांधत होती. आणि इकडे बघा आत्याचा मुलगा आणि ते दादा ते दोघं त्यांचं काम करत होते. इकडं माझी पार्टनर म्हणजे माझी वहिनी गेली ते आता तिकडे बाहेर बसायला, कारण ना ते आता बारक्या बाळाला सांभाळायला सांगितलं होतं त्यांना, म्हणून ते तिकडे जाऊन बसलेले आहेत. आणि इकडे माझा व्हिडिओ शूट तुम्हाला कोण करतं आहे, हलतंय हात त्याच्यामुळे सांगते, कारण हे व्हिडिओ शूट सगळं माझ्या भाचीने केलेलं आहे. आणि इकडे का आता मी ना असं उभारले, आता भरून मला खूप कंटाळा आला होता, कारण एकदमच लोड आपल्याला कधी सवय नाही आहे कामाची. एकदम जास्त काम केलं तर माझं पोट दुखायला लागेल. त्या दिवशी मी ज्या दिवशी काम केलं त्या दिवशी खरंच माझं नॉर्मली पोट दुखायला लागलं होतं, कारण आता असं काम मी अजूनही माझ्या आयुष्यात कधी केलंच नाही. लग्नाच्या आधीही कधी केलं नाही, लग्नानंतरही मी सासरी पण केलं नाही, माहेरी पण. आज माहेरी पहिल्यांदा करायला लागले की असं सोयाबीन भरायचं तर पोते तरी पकडते. जास्त काही मेहनतीचं काम नाही, थोडंफार आईला ओझं उचलायचं नाही आहे, त्याच्यामुळे मी तिला ना खूप तिची काळजी घेत असते, त्याच्यामुळे मी तिला काहीच ओझं उचलू देत नाही. तर बघा एवढ्या आता आईने एकटीनेच हे पोतेला म्हणजे पोत्यांची तोंडं लावली. आणि इकडं बघा माझा बारका बाबू किती म्हणजे त्याच्या वजनापेक्षा जास्त तो घेऊन येतोय, म्हणजे आम्ही जसं करतो तसं ते करायला लागलेले आहेत. आणि त्यांनी कसं तरी आणलं, पण ते बिचाऱ्याचं खालीच सांडलं, खूप वाईट वाटलं, कारण ना त्याने आत्तापर्यंत म्हणजे एवढी मेहनत केली ती विचारूच नका, कारण ना त्याच्या वजनापेक्षा ते जास्त घेऊन येतोय. सगळेजण कसं उचलतात हे बघून मुलांची भांडणं लागले. ते भांडत होते की मला हीच पाटी हवी आहे, हीच मला डबा हवा आहे. हे कशाने पण खेळत होते. बारका तर आमचा तो पण आणून टाकत होता, तो बॉटलने आईजवळ आणून देत होता. तर ना खरं तर ना आपल्यावर असतं, आईवडील जसं करतात तसंच मुलं पण बघून शिकत असतात, हे खरंच आहे. आणि इकडे आगा बाबू बा आणि मला एवढा घाम आला होता ना, खूप पूर्ण असे भिजून गेले होते. आता मला जाम कंटाळा आला होता, कारण आता बसायची पण इच्छा राहिलीच नव्हती. आणि हे पोतं मला काही एकट्याला उचलतच नव्हतं, उचलून बघितलं तर त्याच्यामध्ये लई जास्त ओझं होतं. इथं ना मुलांचे खूप जास्त असे भांडणं लागले, कारण ना ते तिघांचं पाट्याच नव्हत्या, कारण पाट्या काही जास्त नव्हत्या, 2-3 होत्या, त्या आम्हाला लागत होत्या. त्याच्यामुळे ते एक जणाला पाटी झाले, पण दोघं जणांची एवढी मारामारी लागली की त्यांचे भांडवणे मिटवणे असं वाटलं की त्यांना उगाच घेऊन आलो, कारण एवढे भांडणं लागले की डायरेक्ट ते मारामारीच खेळतात, मग खूप जास्त रडतात. त्याच्यामुळे ते मामाला खूप जास्त परेशान करत होते. मग पिंकूच्या हातातली पाटी म्हणजे आत्याच्या मुलीच्या हातातली पाटी होती ब्ल्यू कलरची, ती प्रेमला दिली आणि त्याच्याकडले ग्रीन आम्ही आणली. आणि हा बघा आमचा बाबू म्हणजे आमचा दादू खूप मस्ती करतो आहे आमचा टमो दादा, तो पण खूप जास्त मेहनत करत होता की आमच्यासोबत ना बघून बघून तो पण आणून टाकत होता. आणि इकडं बघा माझा लेक, खरं म्हणायला माझ्या लेकाचं कौतुक करायचं तेवढं कमीच आहे, मग आईला तर प्रत्येक आईला असं वाटत असतं की बाई आपलं लेकरू किती काम करतं आहे. बघा तो म्हणजे त्याला जेवढं होईल तेवढं तो काम करतो आणि किती हसत खेळते, म्हणजे किती चेहऱ्यावर त्याचा आनंद आहे, तो काम करतो आहे, त्याला पण किती जास्त आवडले ते काम हे लगेच चेहऱ्यावर दिसून येतं. पण तो पण खूप जाम भिजला होता, कारण ना कधी असं काम करायची त्याला पण सवय नाही आहे. आणि त्याच्या पप्पाला तर विषय सोडा, त्यांना तर काही शेतातलं माहीतच नाही आहे. आणि त्याच्यामुळे आता जास्त काही सोयाबीन नव्हती, आता थोडीफारच राहिली होती. अजून किती वेळ लागतो आहे काय माहीत नाही आहे, पण मला आता जाम कंटाळा आला आहे की. आणि इकडे बघा बाबू रडत होता आणि इकडे आमची पिऊशी त्यांचे पिऊला त्यांना मी आवाज देत होते, कारण ते लांब बसले होते. आणि इकडे बघा त्यानंतर ना म्हणजे असं आम्हाला पोते पकडण्यासाठी ना मग मी ओरडत होते की इकडे या इकडे या आणि लक्ष द्या मुलांकडे, कारण ना बाळ ना कुठे पण फिरत होतं, कारण काय लागेल काय नाही माहीत नाही, कारण त्याने पायामध्ये चप्पल पण घातली नव्हती, त्याच्यामुळे मला त्याची भीतीच वाटत होती. आज आम्हाला सोयाबीन पण भरायचं नव्हतं, कारण ना आई म्हटली होती 2 दिवसांनी भरता येईल, पण असं झालं की आज ना पावसाचं वातावरण आणि आभाळ पण बघू शकतात, आभाळ खूप जास्त आलं होतं आणि पाऊस पडण्याची शक्यता सांगितली होती, म्हणून आम्ही सर्वजण घरचं खूप पटपट आवरलं होतं आणि पटकन आम्ही ना शेताकडे जायला निघालो, कारण ना एवढी मोठी सोयाबीन आहे, कारण खराब व्हायला नको. तर माझ्या भावाला पण काही काम करायचं नव्हतं, म्हणून तो आणि वहिनी तिकडे झाडाखाली जाऊन बसले, कारण ना त्याला आमच्या आईने एवढं लाडात वाढवलं आहे की तो लाडाला जामच येडा आहे. कारण म्हणजे आमच्या आईनं त्याला काहीच काम करू देत नाही, ती स्वतः काम करते. आणि इकडे बघा, कारण त्याला व्हिडिओमध्ये पण माझ्या जास्त यायला आवडत नाही, तुम्हाला अजून एकदा सांगते, याआधी मी पण सांगितलं असेल. आणि जे आमचे दादा कामाला आहेत त्यांची वाईफ आली होती, म्हणून मी त्या ताईसोबत बोलत होते, कारण त्यांची आमची खूप मजाक चालत असते. आणि इकडं बघा माझ्या भाऊ आजारी, त्याने असं आजपर्यंत कधी स्वेटर घातला नाही, पण आज त्याचा दुखतंय आणि त्याचा मूड लय ऑफ होता, म्हणून त्याने तो व्यवस्थित असं म्हणजे आधी आम्ही ह्यांना सांगितलं होतं की आम्ही काम करतोय तोपर्यंत तुम्ही ह्यांना खाऊ घाला. आणि इकडं मला काय मुलं जीवच देत नव्हते, त्याच्यामुळं आई पण आली नव्हती आणि आत्याचा मुलगा पण आला नव्हता, म्हणून आधी भावाने वगैरे जेवण केलं आणि तो जेवण करून गेला. तर नंतर आम्ही सगळेजण जेवायला बसलो आणि मुलं आम्ही इतकं छान रानामध्ये जेवायला ना खरं तर वेगळीच मजा आहे. एवढं मस्त आणलं होतं ना, म्हणजे दिवाळीचा आम्ही बनवलेला जो चिवडा आहे, डाळ फ्राय आहे, पुन्हा चपाती आहे, पुन्हा चिकनची भाजी आहे, लाडू आहे, शिरा, भाकरी. खरं सांगायला घरच्यापेक्षा जास्त शेतामध्ये ना 4 घास जास्त जातात आणि ना अजून जास्त टेस्टी लागतं, घरामध्ये तेवढं टेस्टी पण लागत नाही. तीच भाजी आपण शेतात खाल्ली ना खूपच मजा येते ना. मला असं पंक्तीनं आणि छान जेवायला आवडतं, म्हणून पहिल्यापासून मला असं जेवण करायला खूप जास्त आवडतं. आणि इकडे बघा आमची वहिनीला ना मी व्हिडिओ काढत होते म्हणून त्या खूप हसत होत्या. तर मी व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.